aambyacha sheera हा पदार्थ पाहिल्यानंतर नक्कीच अनेकांच्या तोंडाला पाणी सुटेल. शिवाय तोंडात विरघळणारी ही रेसिपी काही मिनिटांमध्ये तयार होणारी आहे. तुम्हाला अक्षय तृतीयेनिमित्त काही गोड पदार्थ करण्याची इच्छा असेल तर एकदा तुम्ही हा गोडसर aambyacha sheera नक्कीच करून पहा. तर नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. आणि हा व्हिडिओ पाहताना तुम्हाला कोणत्याही क्षणी आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल. तर हा मऊसूत आणि गोडसर aambyacha sheera करण्यासाठी इथे मी दोन केशर आंबे घेतलेले आहेत. aambyacha sheera करण्यासाठी इथे तुम्ही कोणत्याही जातीचा आंबा वापरू शकता. आता हे दोन आंबे मी अगोदरच पंधरा मिनिटांआधी गार पाण्यामध्ये टाकून ठेवलेले होते. आता हा आंबा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि याचा देठ कापून आपल्याला याचा गर काढून घ्यायचा आहे. आणि आंबा चिरून त्याचा गर या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यायच्या अगोदर आपल्याला यामध्ये खायचा कलर टाकायचा आहे. आता यामध्ये कलर टाकल्यामुळे काय होईल, आपल्या शिऱ्याला मस्त असा रंग येईल. तर इथे मी ऑरेंज फूड कलर घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही लाल कलर देखील ॲड करू शकता. आता हे मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. आणि हा आंब्याचा गर मिक्सरला फिरून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता याला मस्त असा रंग आलेला आहे. यामध्ये दूध किंवा पाणी ॲड करायचं नाही. आता याला आपण थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देऊ, तोपर्यंत आपण रवा भाजून घेऊयात. आता गॅसवर इकडे जाडबुडाची कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे. आणि तूप हलकंसं गरम झालं की यामध्ये आपल्याला काही ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहे. तर इथे मी काही काजू आणि बदामचे काप करून घेतलेले आहेत. आता इथे ड्रायफ्रूट्स वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता गॅसच्या कमी आचेवर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स फक्त काही सेकंदासाठी यांचा रंग बदलेपर्यंत, म्हणजे हलकासा यांचा रंग सोनेरी झाला पाहिजे, या रंगावरच हे मस्तपैकी असे परतून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकता काही सेकंदामध्येच यांचा रंग बदललेला आहे. याच्यापेक्षा जास्त याचा रंग बदलू द्यायचा नाही. आता याच्यापेक्षा काही वेळ आपण हे जर तुपामध्ये परतून घेतले तर याचा पूर्ण रंग बदलेल आणि हे खायला देखील चांगले लागणार नाहीत. आता तुम्ही पाहू शकता हे काजू आणि बदाम मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता यांना थोड्या वेळासाठी आपण साईडला ठेवून देऊ. आणि पुन्हा एक चमचा एवढं साजूक तूप घेतलेलं आहे आणि तूप हलकंसं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी एक वाटी भरून बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे मीडियम साईजचा देखील रवा घेऊ शकता. हा रवा मंद आचेवर मस्तपैकी याच्यातला कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जेवढा जास्त वेळ आपण हा रवा चांगला भाजून घेऊ ना तेवढाच आपला हा शिरा खायला स्वादिष्ट लागतो. आता हा रवा जास्तीत जास्त मी दोन ते तीन मिनिटे भाजून घेतलेला आहे, पण अजून हा थोडासा कच्चाच आहे. आता यामध्ये पुन्हा एक चमचा भरून मी पुन्हा साजूक तूप यामध्ये ॲड केलेलं आहे. आता पुन्हा तूप यामध्ये चांगलं मिक्स करत हा रवा आपल्याला साधारण पाच ते सहा मिनिटे अजून मंद आचेवर मस्त असा भाजून घ्यायचा आहे.
हा रवा सात ते आठ मिनिटापर्यंत मंद आचेवर मी छानपैकी असा भाजून घेतलेला आहे आणि या रव्याचा तुम्ही रंग पाहू शकता, पहिल्यापेक्षा बदललेला आहे.
आता ज्या वाटीने आपण
रवा मोजून घेतलेला आहे त्या वाटीनं एक वाटी एवढं गरम दूध घेतलेलं आहे. आता हे गरम दूध या रव्यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि हे दूध लगेचच या रव्यामध्ये मिक्स करायचं आणि काही सेकंदामध्येच हा रवा या दुधाला पूर्णपणे शोषून घेतो. आता ही सर्व कामे करताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. आता तुम्ही पाहिलं असेल रव्याने पूर्ण दूध शोषून घेतलेलं आहे आणि दूध पूर्ण रव्याने शोषून घेतल्यानंतर पुन्हा सारख्याच वाटीने दीड वाटी मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता तुम्ही इथे पूर्ण दुधाचा देखील वापर यामध्ये करू शकता किंवा दूध देखील इथे तुम्ही स्किप करू शकता, पूर्ण पाणी देखील यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. पण शक्यतो दूध आणि पाणी गरमच करून या रव्यामध्ये टाकायचं आहे. आता पाणी यामध्ये चांगलं मिक्स करून घेऊ आणि रव्याने पूर्णपणे पाणी शोषून घेतल्यानंतर यामध्ये साखर ॲड करायची आहे. आता आपण आपल्या आवडीनुसार यामध्ये साखर ॲड करायची आहे. तर इथे मी एक छोटी वाटी भरून साखर यामध्ये टाकलेली आहे. आता ही साखर यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायची. आता साधारण दोन ते तीन मिनिटे ही साखर या मी रव्यामध्ये चांगली मिक्स केलेली आहे आणि साखर यामध्ये मिक्स करून झाल्यावर आपण जो आंब्याचा गर मिक्सरला फिरून घेतला होता तो आंब्याचा गर यामध्ये टाकून द्यायचा आहे. आता गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आहे. कमी आचेवरच आपल्याला हा आंब्याचा गर यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. हा आंब्याचा गर या रव्यामध्ये चांगला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये हा आंबा पूर्ण मी एकजीव करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे. आता यामध्ये मी पुन्हा एक चमचाभर साजूक तूप टाकलेलं आहे. इथे मी पूर्ण एक वाटी भरून साजूक तुपाचा वापर करणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तूप किंवा डालडा तुपाचा देखील इथे वापर करू शकता. तूप यामध्ये पूर्ण एकजीव करून घेतलेला आहे आणि साधारण दोन ते तीन मिनिटे या कढईवरती झाकण ठेवून द्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. आणि शिऱ्यावर झाकण ठेवल्यावर मी मध्ये मध्ये सतत एक ते दोन वेळेस हा शिरा हलवून घेतलेला होता. आता तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत आपला हा शिरा तयार झालेला आहे आणि अतिशय सुंदर टेक्स्चर या शिऱ्याचा आलेला आहे. आता यामध्येच तुम्ही पिस्ता देखील ॲड करू शकता आणि काजू बदाम टाकून झाल्यावर यामध्ये एक चमचा वेलची पूड टाकलेली आहे. वेलची पूड सगळ्यात शेवटी टाकायची आहे. एक काजू बदाम आणि वेलची पूड यामध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी हा शिरा मंद आचेवर चांगला परतून घ्यायचा आणि नंतर गरमागरम खाण्यासाठी सर्व करायचा. तर अशा प्रकारे हा तोंडात विरघळणारा aambyacha sheera ready आहे. तर येणाऱ्या अक्षय तृतीयेला तुम्ही नक्कीच हा गोड चवीचा आणि मऊसूत तोंडात विरघळणारा शिरा तुम्ही नक्कीच बनवून पहा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल मला आशा आहे. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एकदा तुमच्या आवडत्या छानशा रेसिपीसोबत.